प्रिय आई बाबा, आपण आपल्या घराची किती काळजी घेतो ना? मोठ्या गोष्टींपासून अगदी लहान सहान गोष्टींपर्यंत आपण मनापासून लक्ष देतो. आपला देशही आपले घर आहे ना? मग आपल्या देशाच्या भविष्याची काळजी आपल्यालाच करावी लागणार आहे. ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या घराची आणि घरातल्या प्रत्येकाची काळजी घेता, अगदी तशीच आपण आपल्या देशाची काळजी घेतली पाहिजे. तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करता. माझे उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी तुम्ही अहोरात्र परिश्रम करत आहात. माझे भविष्य या देशाच्या मजबूत लोकशाहीशी जुळलेले आहे. म्हणूनच मी तुम्हाला एक संकल्प करायला लावणार आहे. अकोला मतदारसंघाच्या लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये तुम्ही दि सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी तुमचे अमूल्य मत द्यायला नक्की जायचे आहे. मला विश्वास आहे की तुम्ही हा संकल्प निश्चित पूर्ण करणार. येत्या सव्वीस एप्रिल रोजी आपल्या देशात लोकशाहीचा उत्सव आहे. तुम्ही सव्वीस एप्रिल रोजी अकोला लोकसभा निवडणुकीकरिता मतदान करून आपल्या देशातील लोकशाही आणखी मजबूत करण्याचा संकल्प करा, ही आपणास माझी नम्र विनंती आहे. तुमच्या मागे सतत कामाचा व्याप असतो. तुम्ही कामावर नाही गेले तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. मला याची आणि तुमच्या मेहनतीची जाणीव आहे. कामाच्या या व्यापात मतदानासाठी वेळ तर काढावाच लागेल ना. शिवाय प्रशासनाने मतदानाच्या दिवशी पगारी सुट्टीही मंजूर केलेली आहे. त्यामुळे आम्ही मतदान केले नाही तर काय फरक पडणार असा विचारही करू नका. उलट आपल्या मनाप्रमाणे आपल्या देशामध्ये फरक पाडायचा असेल तर आईबाबा तुम्हाला मतदान करावेच लागेल. तुमचं एक एक मत देशाच्या प्रगतीसाठी, विकासासाठी, समृद्धीसाठी आणि भरभराटीसाठी महत्त्वाचे आहे. माझे उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी तुम्ही मतदान केलेच पाहिजे. मतदान करणे हे आपले राष्ट्रीय कर्तव्य आहे. मतदान करणे हे स्वाभिमानी आणि देशभक्त नागरिकाचे लक्षण आहे. तुम्ही स्वतः सव्वीस एप्रिल रोजी मतदान तर कराल, सोबत आपल्या कुटुंबातील सर्व सदस्य, शेजारी व मित्र परिवार यांना देखील मतदान करण्यासाठी प्रेरित कराल हा मला विश्वास आहे. माझ्या आई-बाबांनी मतदानाचे कर्तव्य बजावून सुजाण नागरिक असलेली पिढी बनवण्यासाठी पुढाकार घेतल्यास मी सर्वांना हे अभिमानाने सांगू शकेल.